माजी नगरसेवक जयश्री खर्जुल यांचे पतीसह दोन जणांवर धारदार शस्त्राने हल्ला करत दहशत माजवण्याचा प्रयत्न. नाशिक रोड खर्जुलमळा येथे मोरिया पार्क या ठिकाणी काही अल्पवयीन मुलं आपला वाढदिवस साजरा करत दहशत माजवण्याचा प्रयत्न करत होते. या कारणाने स्थानिक नागरिकांना त्या गोंगाटाचा त्रास होत असल्याने त्यांची समज काढण्यासाठी माजी नगरसेवक जयश्री खर्जुल यांचे पती समजवण्यासाठी गेले असता रवी गाढवे व त्यांचा भाऊ संदीप गाढवे यांनी आपल्या वडिलांसोबत नितीन खर्जुल, बांधकाम व्यावसायिक किरण खर्जुल, दीपक खर्जुल या तिघांना धारदार शस्त्राने वार करून मारहाण केल्याची घटना घडली आहे. या मारहाणीमध्ये नितीन खर्जुल, किरण खर्जुल व त्यांचे मोठे भाऊ यांना गंभीर दुखापत झाल्याने तात्काळ नाशिक रोडच्या जयराम रुग्णालयात औषधोपचारासाठी दाखल केले आहे. परिसरातील नागरिकांनी तात्काळ नाशिक रोड पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिली असता नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहे.